नमस्कार, मी समेज राऊतराय. अ, मी नंदुरबार येथील अ, शिक्षक प्रेमचंद पाटील सर यांना राजा पंढरीचा manufacturers and retailers L L पीचे चाळीसाव्या पर्वाचे कुपन दिले होते, नंबर एक परंतु विजेते अनेक या योजनेचे. तर सरांना मी संपूर्ण माहिती समजावून सांगितली होती. शिक्षक आहेत सर स्वतः, तर सरांना माहिती सांगितली होती आणि सर बोलले की मला हा प्रोजेक्ट खूप आवडला आणि मी जर कार्ड विक्री केले, मी विक्री करू शकतो का? तर सरांना म्हटलं हो सर, तुम्ही कार्ड विक्री करू शकता, त्याचा बेनिफिट तुम्हाला भेटेल. कारण या योजनेमध्ये नंबर एक परंतु विजेते अनेक या योजनेमध्ये ज्या ग्राहकाला गाडी लागली त्याच्या पुढच्याला देखील गाडी मिळणार आहे, त्याच्या पाठीमागच्याला गाडी मिळणार आहे आणि ज्याने कार्ड विक्री केलं म्हणजे तो प्रतिनिधी आहे त्याला देखील गाडी मिळणार आहे. हा ही संकल्पना, कंपनीची संकल्पना मी प्रेमचंद पाटील सरांना सांगितली. सरांना ती संकल्पना आवडली. तर सरांनी अ, जवळपास अ, वीस ते पंचवीस कार्ड विक्री केले होते. तर सरांनी त्यांच्याच अ, नंदुरबार येथीलच अरुण सैंदाने सरांना कार्ड विक्री केलं होतं. तर त्याच्यामध्ये हिरो एच एफ हंड्रेड ही दुचाकी अरुण सैंदाने सर विजेते झालेत चोवीसाव्या दिवशी, सोडतीच्या चोवीसाव्या दिवशी विजेते झालेत. तर सोडतीच्या नियमानुसार त्याचे प्रतिनिधी चोवीसाव्या दिवशी चोवीसाव्या दिवशी सरांना हिरो एच एफ हंड्रेड ही दुचाकी लागली आणि कंपनीची जी संकल्पना आहे, ज्याला ज्याचे प्रतिनिधी जे आहेत त्याला देखील गाडी मिळते. त्याच नियमानुसार प्रेमचंद पाटील सरांना देखील हिरो एच एफ हंड्रेड ही दुचाकी मिळाली. तर त्यांच्याच मुखातून आपण त्यांचं मनोगत ऐकूया.
नमस्कार, मी प्रेमचंद पाटील, उपशिक्षक, नंदुरबार. मागच्याच वर्षी या अ, राजा पंढरीचा लकी ड्रॉचा अ, योजनेद्वारे मी सहभाग घेतला आणि पहिल्याच वर्षी मी फक्त मोटरसायकल मिळावी या हिशोबाने एक कुपन विकत घेतलं, पण त्याच्यामध्ये मला अ, समाधानकारक असं ड्रॉ मला वाटला आणि नंतर मग साहेबांकडनं मी व्यवस्थित तो समजून घेतला आणि त्या ड्रॉच्या माध्यमातून परत दुसऱ्या वर्षी चा चाळीसाव्या प पर्वासाठी मी अजून परत अ, सुरुवात केली आणि मध्ये त्याच्यामध्ये माझे सहकारी मित्र त्यांना मी एक अ, कार्ड त्या ठिकाणी त्यांना ओळख करून दिली आणि त्यांनी ते कार्ड घेतल्यामुळे मला गाडी लागणार होती. माझ्या स्वतःचा फायदा फायद्यासाठी मी बघत होतो, पण मला न लागता त्यांना गाडी लागली आणि त्यांच्यामुळे माझा फायदा झाला. म्हणून अशी एक अ, वे- वेगळीच योजना या अ, योजनेमध्ये आहे की ज्याच्यामध्ये मला गाडी, याला गाडी, त्याला गाडी, असं चार गाड्यामध्ये आम्ही चोवीसव्या दिवशी विजेते ठरलो. की तेवीस दिवस आम्ही वाट पाहिली, पण एक दिवस असा आला की त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि नक्कीच या योजनेमध्ये आम्ही स समाधानी आहोत आणि पुढे देखील असंच हा योजना चालू राहील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
यानंतर स्वतः अ, विजेते जे ठरलेले आहे चोवीसाव्या दिवसाचे अरुण सैंदाने सर यांचं मनोगत आपण घेऊया.
नमस्कार, मी अरुण सैंदाने. प्रथम राजा पंढरीचा या लकी ड्रॉचं मला नाव सुद्धा माहीत नव्हतं, परंतु माझे मित्र अ, प्रेमचंद पाटील सर यांनी सांगितलं की एकोणचाळीसव्या पर्वामध्ये त्यांनी भाग घेतला होता आणि त्यांना काय अ, शेगडी लागली होती आणि त्यांनी पूर्ण माहिती दिल्यानंतर आणि स्वतः मी समेत सरांनी सुद्धा मला अ, पूर्ण या ड्रॉबद्दल माहिती सांगितली आणि मला वाटलं की काय एवढं मोठं अमाऊंट नाही, घेऊन घ्यायचं फक्त असं ठरवलं. नंतर सुरुवात झाली की या राऊंडला म्हणजे ज्याला बक्षीस लागतं, ज्याच्याकडनं घेतलेलं असतं त्याला बी, म- ज्याला लागलं त्या पुढच्याला, मागच्याला आणि ज्याच्याकडनं घेतलं त्याला सुद्धा बक्षीस लागतं. तसं मी घेतलं आणि नशिबाने तो ड्रॉ सुरू झाला. आज लागेल, उद्या लागेल, परवा लागेल. शेवटी मी कंटाळून गेलो होतो आणि चोवीस तारखेला माझं नाव डिक्लेअर झालं आणि मला विश्वास सुद्धा बसला नाही की माझं नाव आलं आहे. आणि तरी नाव घोषित झाल्यानंतर मला वाटलं ही गाडी भेटेल की नाही, पण प्रत्यक्षात इथं येऊन पाहिल्यानंतर जो काही पारदर्श पारदर्शक सर्व जो काही चालू आहे ते खूप छान आहे की अ, जे बक्षीस जे मिळालं त्याच्यामध्ये मी खूप आनंदी आहे.
अतिशय पारदर्शक अशी राजा पंढरीचा कंपनीने राबवलेली योजना आम्हाला खूप आवडली आणि याच्यापुढे देखील आम्ही या योजनेमध्ये सहभागी होऊ आणि प्रत्येक पर्व यशस्वी करून दाखवू. पारदर्शकता आमच्या आम्ही समोर बघत आहोत आणि म्हणून राजा पंढरीच्या टीमचे आम्ही आभारी आहोत. समीर राऊतराय सर यांचे देखील आम्ही आभारी आहोत.
जय हो राजा पंढरीचा.
जय हो राजा पंढरीचा.